समोर व्यक्ती दिसतोय ना, आम्हाला बोलतोय 7 वाजेपासून या, आणि आम्ही 7 वाजेपासून येऊन बसलो इथे. आणि हा स्वतः बघा किती वाजता आले, 7 वाजून 50 मिनिटांनी. माथेरान हे मुबलक वनस्पती आणि प्राण्यांचे आहे आणि पावसाळ्याचा अनुभव घेण्यासाठी पावसाळ्यापेक्षा चांगला काळ दुसरा नाही. माथेरानच्या खोऱ्यातून एक सुंदर फेरफटका मारण्याची आणि पेब किल्ल्यावरील ट्रेकची जोड देण्याची संधी ते आणखी मोहक बनवते. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पेब फोर्टचा आम्ही प्लॅन केला होता. तर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. नेरळच्या दिशेने असं तुम्ही वर आलात ना, तर या ठिकाणी बघा 134 NM म्हणून एक साईन बोर्ड दिलेला आहे बघा. आणि या ठिकाणी कड्यावरचा गणपती, पेब फोर्ट वगैरे जाण्याचा साईन बोर्ड वगैरे दिलेले आहेत. तर तुम्ही या ट्रॅकने सरळ जायचं आहे. ट्रेकला आता आम्ही सुरुवात केली आहे 9 वाजून 32 मिनिटाने.
पैसा बचा रहे हैं पैदल चल के ना, वीडियो बनाते हैं. अच्छा ट्रैक है छोटा सा.
दोन मेंबर्स राजेश, मिलिंद साहेब आता सुरुवात केली आहे. साईड चलो. जाओ तुम आगे चलो. अरे दिसायला पाहिजे माणसं.
हाय.
जा पुढे जा.
पेब किल्ला, ज्याला विकटगड असेही म्हणतात, तो कमाल 2050 फूट उंचीवर आहे आणि प्रामुख्याने सत्ताधारी सैन्याने धान्य कोठार आणि टेहळणी बुरुज म्हणून वापरला होता. टेकडीच्या मोक्याच्या स्थानावरून स्वच्छ हवामानात चंदेरी किल्ला, नाखिंड टेकडी, मलंगगड, ताहुली, प्रबळगड, कलावंतीन आणि माथेरान पठाराचे विहंगम दृश्य दिसते. ते जे मंदिर दिसते ना, तिथे जायचं आहे आम्हाला. ठीक आहे. मुंबईपासून अंदाजे 80 किलोमीटर आणि पुण्याहून 100 किलोमीटरपेक्षा कमी अंतरावर असलेले हे ठिकाण सार्वजनिक वाहतुकीने सोयीस्करपणे पोहोचता येते. वेगवेगळ्या अडचणी आणि लांबीच्या पाच वेगवेगळ्या पायवाटा असलेले पेब किल्ला माथेरानच्या जवळ चांगल्या सहलीच्या शोधात असलेल्या प्रत्येकासाठी आदर्श ट्रेक आहे. किल्ल्याच्या माथ्यावर एक मंदिर बांधण्यात आले आहे आणि ते स्वामी समर्थांच्या पावलांचे ठसे असल्याचे मानण्यात येते. एक मोहाचं झाड दिसलेलं आहे. हे बघा, हे फळ असं फळ असतं आणि ह्या अशा प्रकारचे फुल असतं. ठीक आहे, बघू शकता फुलझड झालेली आहे आणि असं फळ येण्यास सुरुवात झालेली आहे.
चिकू सारखं वाटते, चिकू जैसे लग रहा है.
मॅडम म्हणतात चिकू वाटतंय. ज्या ठिकाणून आपल्याला खाली जायचं आहे, थोडंसं पुढे गेल्यानंतर कड्यावरच्या गणपतीकडे आणि पेब फोर्टकडे जाण्याचा रस्ता आहे. तर या ठिकाणी 156 NH आणि थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी कड्यावरचा गणपती आणि पेब फोर्टकडे जाण्यासाठी पायऱ्या आहेत. पासून थोडंसं पुढं आलात ना 158पर्यंत, तर या ठिकाणी अजून एक घंटी आणि एक निसर्ग राजा कड्यावरचा गणपती म्हणून दिलेला आहे बघा. या ठिकाणाहून तुम्ही अगर खाली बघाल ना तर विहंगमन दृश्य कड्यावरचा गणपती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. याच दृश्याची आम्ही वाट बघत होतो.
मस्त ना.
Neral Varun Mather Unlodge Ari Toy Train.
हे याचा इंजन. चिऱ्यांच्या दगडाचा वापर केलेला या ठिकाणी पायऱ्यांसाठी, जरा मजबूत पण असतात ते.
थोडं हळूहळू चला आणि डाव्या साईडने चला, डाव्या साईडने.
सर मैं भी आऊँ क्या फोटो में, वीडियो में? सर आप नीचे जाओ, हमारे लोग का वीडियो बनाओ ना.
थोडंसं खाली आलं ना आपण उतरून गेटपासून, इथे एक छोटंसं मंदिर आहे बघा, शंकराचं मंदिर वगैरे बघा.
1 रुपये है सर.
पैसे देऊन वरच्या दिशेने जर खाली उतरलात ना, या ठिकाणी बघा एक साईन बोर्ड लावलेला आहे, कड्यावरचा गणपती. आपल्याला डाव्या साईडला जायचं आहे इथून असं, आणि उजव्या साईडला जर गेलात तर आपण पेब फोर्टला जाऊ शकतो. तर सध्या आपण कड्यावरच्या गणपतीकडे जाणार आहोत. डाव्या बाजूने कातळ कडा, उजव्या बाजूला खोल दरी. पाऊल वाटाने सध्या चालत आहोत आम्ही कड्यावरच्या गणपतीकडे. समोरच दिसतंय बघा कड्यावरचा गणपती. प्रत्यक्ष अगदी जवळ आपण दर्शन घेऊया आणि नंतर पेब फोर्ट. शिवाजी महाराज के जय, हर हर महादेव, जय भवानी,
जय शिवाजी.
गणपतीची मूर्ती. वरचा गणपतीचं आता दर्शन झालेलं आहे आणि आम्ही चाललोय बघा पेब फोर्टकडे या मार्गस्थ. चला तर जाऊया. थोडीशी रस्ता जो आहे छोटा आहे, माकडांपासून जरा सावध राहा, कारण या ठिकाणी त्यांना खाण्यासाठी काही नसतं ना, तर त्यामुळे तुमच्या बॅगा वगैरे घेऊ शकतात ते.
मैडम देखो ना, टिफिन मिल रहा है क्या आपका?
अरे शायद अगर गिरा रहेगा तो
निरगुडीचं झाड, आमचे निरगुडी निरगुडी जंगली वनस्पती आहे.
निर्गुड़ी
उजव्या साईडने चला, उजव्या साईडने.
इसको ना
निमुळती पाऊलवाट आहे, जरा सांभाळून चला.
सर हम लोग नहीं दिख रहे सर, पीछे वाला नहीं दिख रहे. बैक करो ना कैमरा.
सरळ चला, सरळ चला, हाच रस्ता आहे, बरोबर चाललात तुम्ही.
त्यांना पण बघा ना, ते
अशा ठिकाणाहून चालण्यासाठी जरा ग्रीपवाले शूज हवेत, कारण माती निमूळ सरकती असते आणि त्यामुळे पाय घसरू शकतो. तर स्लीपर वगैरे घालून येऊ नका. चला चला, खाली जायचंय. हा पायरी येते.
अरे सर ये क्या
अरे तिकडे जायचं, तिकडे. हे बघ,
वो ऊपर ऊपर मंदिर दिख रहा है.
हे जे ठिकाण दिसतंय ना, या ठिकाणाहून ना पाणी येतं, त्याच्यामुळे जे रस्ता जो आहे ना पूर्ण घसरता झालेला आहे आणि एक खडकावरून तुम्हाला एकदम शिस्तबद्धपणे चालायचं आहे.
ते ब्लॉगिंग सोडा, इथे पाठवून घरात आलेत कसं.
या सीडीवरून आता सध्या आपण खाली उतरतो. जरा शिडी हलते त्याच्यामुळे जरा हळूहळू चाललं तर बरं होईल.
या चक्कर मॅडम को गोली दो. आणि मूर्ती पाऊलवाट खालच्या दिशेने आम्ही सध्या चालू आहोत. Oh, shit. पावसाळ्यात खरंच घसरण होत असेल कदाचित. एक कर्दईचं झाड सध्या सुकलेलं आहे बिना पाण्याचं.
यहाँ से पानी गिरता होगा तो नीचे नीचे बहुत अच्छा रहेगा ना।
या ठिकाणी जसं पाणी पडत असेल ना पावसाळ्यात, काय काय दृश्य दिसत असेल यार.
अरे खा लो यार, सब दो दो खा रहे हैं।
समोर समोर ते मंदिर दिसतं ना, या नाही पुढच्या डोंगरावर.
समोरच्या डोंगरावर जायचं आता आपल्याला. तिकडच्या ते समोर मंदिर ना तिकडे वाटत.
बाय कोण? मी काय, मी कधी बोललो मॅडम? नाही नाही, मी ऑफिसात तुम्हाला सांगितलं, मॅडमच पहिलं दिसणार मला.
मॅडम
काना सरांनी अप्पा चल, हा चल.
उतरत्या वेळेस जरा सावकाश ध्यान द्या, कारण उजव्या साईडला जरी कातळकडा असला तरी डाव्या साईडला खोल दरी. थोडं पुढं आल्यानंतर ना या ठिकाणी बघा एक पॅच आहे, डाव्या साईडला थोडा कललेला आहे आणि माती पूर्ण निघून गेली ना पावसामुळे, त्यामुळे घसरत आहे. थोडं सांभाळून चालावं लागेल, थोडंसं खाली जाऊन वर यायचं पुन्हा. कातळधारा चिरत चिरत आमचे दोन्ही मित्र रस्त्यातून येत आहेत. आहा, पहिले मिलिंद साहेब, आहा, राजेश भाऊ इथपर्यंत आलात, आता इथं कसं जाणार? आम्ही जाणार आमच्या गावा. डाव्या साईडने चला, उजव्या साईडला कडलेला असला पाहिजे शरीर. दोन्ही डोंगरांच्या मध्ये या ठिकाणी बघा, या ठिकाणी पण दरी आहे आणि ह्या बाजूला पण दरी आहे. मधून या रस्त्याने आपला सरळ तिकडे जायचं आहे आणि तसं करून आपण वर जाण्याचा रस्ता शोधूया. चला तर मग.
हाय हाय.
वो दिखेगा ऐसा एकदम डेंजर, लेकिन सिंपल है.
हां, सिम्पल. डाव्या आणि उजव्या साईडला एक ना डोंगराची अशी एक सुळका दिसतोय तुम्हाला बघा. आणि मधून जो हा रस्ता गेला आहे या ठिकाणी दोन शिड्या लावलेल्या आहेत, त्या जरा सांभाळून चालायच्या आहेत आपल्याला. शिडी हलते जराशी, सांभाळून यावं लागेल तुम्हाला. किल्ल्याचे काही अवशेष तुम्हाला दिसतील या ठिकाणी.
राजेश भाऊ गेले पुढे.
राजेश भाऊ पुढे गेलेत, बघूया किल्ला सर करताय का. यापैकी काही शिडी हलताय, सांभाळून चला, धरून चला, धरून चला.
राजेश रुको, राजेश रुको.
भाई डर के आगे जीत है. रानमेवा उंबर हेच खाऊन माकडं वगैरे जगतात. पाण्याच्या ठिकाणी त्यांना शोधावं लागतं, पाणी वगैरे भेटत नाही त्यांना. चला तर आपण जाऊया आता या शिडीवरून. जर सावकाश जावं लागेल. ॲक्च्युली त्या ठिकाणी जे चौथी शिडी कोणी सांगितलं होतं की हलते, त्यामुळे. हो हो, दिसतो दिसतो.
थांबा बस.
चलो राजूभाई, जितूभाई चला.
चलो चलो चलो, आगे चलो, मैं आता हूँ.
काय आलं? थांबा आलो.
शिडी जरा हलते, सावकाश. सांगितल्याप्रमाणे हे चौथी जी शिडी आहे ना ही हलते, पाय सावकाश ठेवा आणि धरून चढा. हा लोखंड गरम झाले रे बाबा. एक शिडी सर केलेली आहे
वेगळंच आहे.
आणि आता दुसरी शिडी आम्ही सर करतोय.
जमेल ना? आरामात आरामात आरामात.
आऊँ मैं?
आ जाओ, आ जाओ.
तू थांब. काय नाही तुला.
समोर जी दिसते ना तुम्हाला, हीच ती माथेरानकडे जाणारी ट्रेन, टॉय ट्रेन. आता डोंगर चढून पठार भागावर आलो आम्ही. या ठिकाणी थोडीशी सपाट जागा.
हाँ हाँ बराबर बराबर. ये भांगड़ी है ऐसा लग रहा है अपने को. जीतू सर सुनो ना इसको.
काही जणांनी या ठिकाणी आग पण जाळलेली आहे, कदाचित जेवण वगैरे बनवण्याची सोय वगैरे केली असेल त्यांनी. पठार भागातून थोडं पुढे आल्यानंतर श्री स्वामी समर्थांचं मठ तर आहे, परंतु सध्या बंद आहे.
आल्यावर मी
शेवटची सीडी शिल्लक आहे. सीडी ॲक्च्युली हलते, कमकुवत आहे, थोडी सांभाळून चालावं लागेल आपल्याला.
हा शेवटचा पॅच जो उरला आहे. मिलन साहेब, कसं वाटलं तुम्हाला? थोडेसे दोन शब्द.
उत्तम, खूप छान, खूप छान, मजा आली ट्रॅकिंगला.
खूप छान ना, मजा आली ना? अजिंक्य, तुला कसं वाटलं?
एक नंबर, फर्स्ट टाइम ट्रॅकिंग झालेलं आहे.
हा, आता वजन किती कमी झालं तुझं सांगू शकतो का?
वजन कमी कमी 5 किलो तरी कमी झालेलं आहे.
व्हेरी गुड. असं दररोज येत जा, 10-1 किलो कमी होईल.
आता नेहमी आलो तर पूर्ण मी शेंगाचे सालसारखी एकदम बारीक होऊन जातो.
<laughs> छान छान छान.
मग झाला तो शेवटचा फोटो आपला.
टोकावरचं मंदिर दत्त मंदिर म्हणून ओळखलं जातं आणि मानण्यात येते या ठिकाणी स्वामी समर्थांच्या पावलांचे ठसे आहेत. मंदिर आहे. दुपारचे 2 वाजलेले आहेत. नाश्ता वगैरे झाला आहे, आमचं जेवण वगैरे पण झालं आणि आता परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. बघूया आता कधीपर्यंत आम्ही पोहोचतोय खाली. एकदा खाली बघून आपण जाऊया आणि ब्लॉग इथेच थांबूया. ठीक आहे.